खांडबारा ते वांदळे आपला रस्ता <clears throat> दुरुस्तीकरण केलं, तर तिथे खड्डे दुरुस्तीकरणचा रस्ता केला, तर तिथे डांबरच नाही वापरलं, नुसतं <clears throat> कपची मुरुम टाकून निघून गेले. आमची मागणी एकच आहे की रस्ता आम्हाला चांगले करून पाहिजे, नाहीतर असे ठेकेदारांवर कारवाई केली पाहिजे.
खांडबारा ते खोलघर, वांदळा आणि आष्टा या दरम्यान 2 दिवसा अगोदर डागडुगी करण्यात आली. तर आदिवासीसाठी प्रशासन हे लाखो रुपये खर्च करतं आणि तुम्ही पाहू शकता, ठेकेदार हा फक्त बारीक कपची आणि ही माती टाकून फरार होऊन गेलेला आहे. तर हा भोंगळ कारभार, एक थेंब न टाकता डांबरचा पूर्ण बारीक कपची टाकून ठेकेदार 2 दिवसा अगोदर फरार होऊन गेला. आणि याचा हा सगळा भोंगळ कारभार कोणाच्या आशीर्वादाने चालू आहे, हा आम्हाला प्रश्न पडला आहे. संबंधित बांधकाम विभागाचे अधिकारी का डोळे घालून झाकून झोपलेले आहे का, आम्हाला प्रश्न पडलेला आहे. का एवढा आदिवासींची विकासासाठी खर्च केलेला निधी हा असा बोगस पद्धतीने आमच्या पूर्ण नवापूर तालुक्यामध्ये काम चालू आहे. तर हे संबंधित बांधकाम विभागाचे अधिकारी का झोपलेले आहे का, आम्हाला प्रश्न पडलेला आहे. कारण की एवढा तुम्ही पाहू शकता, इथून खांडबारा ते आष्टा, खोलघर, वांदळा हा रस्ता तुम्ही संपूर्ण कुठेही पाहून घ्या, तुम्ही एक थेंब डांबरचा टाकलेला नाही. तर कलेक्टर मॅडमांना आमची विनंती आहे, तुम्ही या रस्त्याची स्वतः येऊन चौकशी करा, जेणेकरून आमच्या आदिवासींवरती जो अन्याय होते त्याच्यावरती कुठेतरी प्रश्नचिन्ह लागलेलं आहे, त्याच्यावरती कुठेतरी आम्हाला उत्तर भेटेल. कारण की हे ठेकेदार त्यांची मनमानी पद्धतीने कारभार करता आहे आणि संबंधित विभागाचे अधिकारी त्यांना पूर्ण पाठबळ देत आहे, हा आमचा स्पष्ट आरोप आहे. या चॅनलच्या माध्यमाने आम्ही सांगतो की त्यांना ठेकेदारावरती बी कारवाई झाली पाहिजे आणि संबंधित बांधकाम विभागाच्या अधिकारीवरती पण कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून याच्या पुढे हे अधिकारी असे रस्ते, असे ठेकेदार हे असे रस्ते बनवणार नाही, अशी आमची मागणी आहे.